नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी Rahim sk. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जिंतूर शहरात आज 15 फेब्रुवारी रोजी श्री संत सेवालाल महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यात महिला व पुरुषांचा मोठा प्रतिसाद मिळाला. जिंतूर शहरातील जालना फाट्यावरील श्री संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. तसेच महिला व बंजारा वेशभूषेत नृत्य करून आनंद घेतला. तसेच पारंपरिक पद्धतीने बंजारा भजन व देवाला भोग देताना भाविकांची काही चित्रीकरण. आमच्या चॅनलने घेतलेली संजय राठोड यांची खास मुलाखत आपण पाहूया. चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा.
कोई कथा में गो, कोई ज्वालामुखी जगदंबा तारी।
या ठिकाणी सेवालाल महाराजांचा जन्म होतोय. सुंदर या ठिकाणी तुम्ही चित्रीकरण करायचं आहे. हा. श्री सेवा नीलकंठ केशवा बाळा जोजो रे, श्री सेवा नीलकंठ केशवा बाळा जोजो रे. श्री सेवा नीलकंठ केशवा बाळा जोजो रे. श्री सेवा नीलकंठ केशवा बाळा जोजो रे. पुण्य साचले भारी म्हणून तुझ्या दारी दास आमुचा. कैवारी बालक ब्रह्मचारी बाळा जोजो रे. केली जशी बाळा जोजो रे. श्री सेवा नीलकंठ केशवा बाळा जोजो रे. तुझसाठी भाऊ.
रहीम, खाना खा के जाओ। पकड़ लो।
चार. दीदी मनीषा वडील आर्मीम छ. काही मार बंजारा समाजेरी बेटी छोरी आपणी हृदय माही योगदान दिनी आणि वोच पद्धती तो ठिकाणी स्टेजवरती सुरुवात करायची तो शुभेच्छा. या ठिकाणी आपण दिवा टेकेव.
बरोबर.
आत्मा बांधू दी शब्द बोलेवाळ छू. खरं को तो आज आपण आता का उपस्थित छा? आज 15 तारीख फेब्रुवारी उपस्थित छा. ऊ जर न रेतो तो आपण माहित छे कत रेते, आपण काही ठिकाणो कोनी येतो, काहीच खरो कोनी रेवातो. वोरमुळेच आपण से आपण भोग भूखे नंगे तड़पते सो जाते हैं लोग, भूखे नंगे तड़पते सो जाते हैं लोग। कहाँ होते पता नहीं। अगर न होते सेवालाल महाराज तो हम बंजारा कहाँ होते पता नहीं। हम यूं ही खेतों और पहाड़ों में रह जाते, आज की सभा में उपस्थित ना रहते, आज की सभा में उपस्थित ना रहते। धन्यवाद।
भगवान की, रामराव महाराज की, संत शिवचरण महाराज की जय। गोर, जय सेवालाल, जय।
जय सेवालाल। मी संतोष भाऊ बाबाराव राठोड, राष्ट्रीय बंजारा परिषद जिल्हाध्यक्ष, परभणी। आज जिंतूर नगरीमध्ये संत सेवालाल महाराज जयंती उत्सव समिती तसेच समस्त गोर बंजारा समाज यांच्या संयुक्त विद्यमाने आज या जिंतूर नगरीमध्ये संत सेवालाल महाराजांची 286वी जयंती चांगल्या उत्साहामध्ये, थाटामाटामध्ये संपन्न पार पडलेली आहे. आज जयंतीच्या माध्यमातून आमच्या बंजारा समाजाच्या महिला, तरुण मंडळ, जयंतीचे सर्व कार्यकर्ते, सर्व सदस्य, त्याचबरोबर समाजातील सर्व इतर पक्षातले एकत्र येऊन आज या ठिकाणी जयंती साजरी होतीये. कुठलंही या ठिकाणी कुठलाही पक्ष न करता फक्त बंजारा समाजाची जयंती म्हणून आज साजरी होतीये. आज या ठिकाणी आमच्या बंजारा समाजाचे जे काही नेते आहेत, त्यांनी जे संत सेवालाल महाराजांची आमची नियोजित जागा आहे, त्या जागेसाठी संकल्प केलेला आहे. 12 महिन्यामध्ये या ठिकाणी जगदंबा माता, सेवालाल महाराज, रामराव बापू, ईश्वरसिंग बापूजींचं या ठिकाणी मंदिर साकार होणार आहे आणि समस्त बंजारा समाजाच्या वतीनं या ठिकाणी ही जयंती चांगल्या उत्साहामध्ये या ठिकाणी पार पडली. आता लगेचच या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम चालू होतोय आणि मी पुन्हा एकदा समस्त बंजारा समाजाच्या वतीनं संत सेवालाल महाराजांची 286वी जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज या ठिकाणी सेवालाल महाराजांची जयंती उत्सव समिती तसेच समस्त गोर बंजारा समाज यांच्या संयुक्त विद्यमाने जो हा सोहळा, आनंद सोहळा पार पडतोय, या ठिकाणी संत सेवालाल महाराजांची जयंती पार पडते. अशी जयंती सदोदित पार पडो अशी अपेक्षा ठेवतो आणि या ठिकाणी थांबतो. जय सेवालाल, जय सेवालाल.
सुस्वागतम, सुस्वागतम. आज खरोखर जिंतूर नगरीमध्ये जगद्गुरू क्रांतीसूर्य सेवालाल महाराज यांची जयंती 286वी आहे आणि या जिंतूर नगरीमधील सर्व बंजारा बांधव एकत्र येऊन या ठिकाणी जयंती उत्सव साजरा करतोय. हा एक स्वाभिमानाची गोष्ट आहे. या ठिकाणी कुठलाही पक्ष नाही किंवा पार्टी नाही, तर या ठिकाणी फक्त फक्त आणि फक्त बंजारा समाजच आहे आणि या बंजारा समाजाचा एकोपा या ठिकाणी दिसावा, यामुळे या ठिकाणी हा जयंती उत्सव साजरा करण्यात आहे. बंजारा समाजांचा या जिंतूर तालुक्यामध्ये एकूण 45,000 लोकसंख्या असून आतापर्यंत वर्षानुवर्षापासून या ठिकाणी लोकसभा, विधानसभा लढत आहे आणि एकही नेत्यांनी आतापर्यंत या जिंतूर या नगरीमध्ये, जिंतूर शहरामध्ये एक साधं मंदिर सुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं नाही. म्हणून बंजारा समाजाने स्वकष्टाने, स्वतःच्या बळावर, स्वतःच्या पैशाने या ठिकाणी या जिंतूर नगरीमध्ये अहिंसानगर या ठिकाणी सेवालाल महाराज मंदिर, संत ईश्वरसिंह महाराज मंदिर व रामराव बाबा यांच्या या मंदिराची स्थापना या ठिकाणी केलेली आहे. यात सगळ्यात मोठे रामरावजी राठोड साहेब यांचा सगळ्यात मोठा वाटा आहे आणि यांच्या सहकार्यातून या ठिकाणी आपल्याला जागा उपलब्ध करून दिली आणि सगळ्या बंजारा बांधवांनी या ठिकाणी या जिंतूर नगरीमध्ये सेवालाल महाराजांच्या मंदिराची स्थापना व्हावी ही एक संकल्प व्यक्त केला. त्याबद्दल सर्व गोर बंजारा समाजाच्या वतीने, सर्व कमिटीच्या वतीने सर्वांचे बंजारा समाजाचे या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. अशा ठिकाणी आपण एकत्र यावा, असे सहकार्य करावे, इतकी सर्वांना शुभेच्छा देतो आणि या जयंतीनिमित्त माझे दोन शब्द जय हिंद, जय सेवालाल, जय गोर बंजारा.
असंच त्यांचं हे होत उत्तरोत्तर अशीच बढत.